नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. नामदार रामदासजी आठवले यांची तिसऱ्यांदा केंद्रीयपदी निवड झाल्याबद्दल अकोल्यात जल्लोष साजरा. रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांची तिसऱ्यांदा केंद्रीयपदी निवड झाल्याबद्दल अकोला येथे रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी रिपब्लिक पार्टी आठवले गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांची तिसऱ्यांदा देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळात या ठिकाणी वर्णी लागली असून त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतर या ठिकाणी देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळालेले आंबेडकरी चळवळीचे नेते म्हणून नामदार रामदासजी आठवले साहेब हे दुसरे व्यक्ती आहेत आणि त्यांना या ठिकाणी केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पक्ष हा संपूर्ण देशामध्ये वाढलेलाच आहे, तो याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात वाढेल व जनसामान्यांना त्या ठिकाणी त्यांच्या केंद्रीय मंत्री पद- पदाचा लाभ होऊन असंख्य जनसामान्यांच्या प्रश्नांना या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम आठवले साहेबांच्या नेतृत्वात संपूर्ण पक्षाचे पदाधिकारी देश पातळीवर, राज्य पातळीवर या ठिकाणी करतील, हेच या उद्देशाने आम्ही आज सांगतो आहे. आणि त्यामुळेच आम्ही आज या ठिकाणी हा जल्लोष साजरा करून आदरणीय आठवले साहेबांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान दिल्याबद्दल संपूर्ण एन डी ए गव्हर्नमेंटच्या या ठिकाणी आभार मानतो आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या संपूर्ण कार्यकर्त्याच्या वतीने त्या ठिकाणी समस्त नागरिकांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार मानून त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.